नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी उत्तर आफ्रिकेतील मॉरिटानिया या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. मॉरिटानिया हा देश उत्तर आफ्रिकेच्या माघरेब प्रदेशात वसलेला देश आहे. तो एक उत्तर आफ्रिकेतील अरब देश आहे. या देशाचा इतिहास सुमारे इसवी सन तिसऱ्या शतकापासून सुरू होतो. तेथे बर्बर टोळ्यांचे आगमन तेथे झालेले होते व बर्बर टोळ्या तेथे राहत असत. बर्बर या आदिवासी जमातीच्या टोळ्या तिथे अनेक वर्षापासून मागरेब प्रदेशात वास्तव्य करून होत्या. त्यांना मोहरी किंवा मूर असे असे म्हटले जात होते. त्या त्या माओरी ह्या ह्या या लॅटिन नावामुळे या प्रदेशाला मॉरिटानिया हे नाव या देशाला पडले. इसवी सनाच्या 11व्या शतकात मोरोक्कोमधील अल्मोराविड घराण्याच्या राजाने या मॉरिटानियावर हल्ला करून व त्याला आपल्या राज्याचा एक भाग बनवले. अल्मोराविड साम्राज्याचा तो एक भाग बनला. अल्मोराविड घराण्याची सत्ता तेथे स्थापन झाली. त्यांनी तेथे इस्लामचा प्रसार केला व बर्बर टोळ्यांनी इस्लामचा स्वीकार केला व त्या इस्लामी बनल्या. त्यांनी मुस्लिम देश मॉरिटानिया बनला. त्याच्यामुळे मॉरिटानिया हा एक कालांतराने इसवी सनाच्या 16व्या शतकात 1644 साली अरबांनी मॉरिटानियावर आक्रमण केले व चौर बॉबाच्या युद्धात अरबांनी बर्बर टोळ्यांचा पराभव केला व मॉरिटानिया हा अरब साम्राज्याचा एक भाग बनला. उत्तर आफ्रिकेवर अरबांचे वर्चस्व निर्माण झालेले होते. उत्तर आफ्रिका हा अरब साम्राज्याचा एक भाग बनला. हे चौर बाबा युद्ध हे 30 वर्ष चाललेले होते. 1674 साली अरबांनी मॉरिटानियातील बर्बर टोळ्यांचा पराभव केलेला होता. तेथे लोकांनी अरब संस्कृतीचा स्वीकार केला व तेथील अरबी भाषेचाही तेथे प्रसार झाला व तेथील बर्बर टोळ्या अरबी भाषा बोलू लागल्या. इसवी सनाच्या 18व्या शतकाच्या अखेरीस तेथे उत्तर आफ्रिकेत फ्रेंचांचे आगमन झाले व कालांतराने 19व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत त्यांनी संपूर्ण उत्तर आफ्रिकेवर आपले वर्चस्व निर्माण केले. उत्तर आफ्रिकेच्या पश्चिम भागावर म्हणजेच वायव्य आफ्रिकेवर मागरेब प्रदेशात त्यांचे वर्चस्व निर्माण झाले. मॉरिटानिया ही फ्रेंचांची वसाहत बनला. तेथे स्वतंत्र युद्धे घडून आली, पण ती युद्धे चिरडण्यात आली.
ती फ्रेंच वसाहत म्हणून कायम राहिली. 1960 साली मॉरिटानियाला फ्रेंचांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतरसुद्धा तिथे लष्करी उठाव, यादवी युद्धे, राजकीय अस्थिरता राहिली. त्याच्यामुळे मॉरिटानियाचा आर्थिक विकास होऊ शकलेला नाही. 2018पर्यंत ही परिस्थिती कायम होती. 2019 साली तिथे पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या व शांततेत सत्तेचे हस्तांतरण घडून आले. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.